इथंच एंट्री गेट आहे काय? R&D करतो. मटन बिटन घेऊन येऊ. टोपी घाली बघ.
ए वाव सानू, काय करताय तुम्ही?
अरे अभी तो पार्टी शुरू हुई है.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मोरोक्कन कंट्री व्लॉग्समध्ये. तर आज आम्ही 31st पार्टीसाठी फॉरेस्टला चाललो आहोत. म्हणजे आधीच करायला हवी होती, पण कसं इथं पाऊस वगैरे पण सुरू होता आणि सगळ्यांचं सुट्टीचं वगैरे पण बघावं लागतं. थंडीचे दिवस आहे लहान पोरांमुळे, सो त्यामुळे आज थोडं ऊन पण आहे, क्लायमेट चांगलं आहे. तर आज ठरवलं आम्ही पार्टी करायचं. तर आता जाणार आहोत आम्ही फॉरेस्टमध्ये आहे ही पार्टी. आणि जेवणाचं जर म्हटलं तर सर्वांना डिवाइड करून दिलंय की कोण काय बनवून आणेल. इथं कसं दुसरं खायलाही मिळत नाही आपल्या इंडियासारखं, बर्गर पिझ्झा वगैरे तेच असतं. आणि तिथं आजूबाजूला आहे नाही आहे, सो खाण्याचं आम्ही घरूनच कॅरी करणार आहोत सोबत. तर मी पुरी बनवलेली आहे आणि आता सकाळी लवकर जायचं होतं, 11चा टाइम दिलेला होता, आता 11 वाजले, पण लेट झालं थोडं जायला, 11:30पर्यंत वगैरे निघू. आणि इकडं सानू आईस्क्रीम खाते. सानू तू काय करते? तर अशा वेळी सानूचा खूप फायदा असतो, जाताना मम्मा मला हे खायचं, असं कर तसं कर, तर सर्व तिच्या मनासारखं होतं. तर आता निघू आम्ही. बॅगेत सर्व आधीच रात्री पुरी वगैरे तळून घेतली होती मी, कसं पॅक झाली सर्व पॅकिंग केलंय मी. आता निघू. आता आपल्या इंडियाला ऑलमोस्ट 3-3:30 वाजले असणार, इथं 11 वाजले. तर चला मग तुम्ही आमच्यासोबत एन्जॉय करा.
चाकून घेतलं की नाही मेकअप?
पुऱ्या आम्ही तळल्याच नाही.
मेकअप करू ना.
पुऱ्या तळल्याच नाही.
नाही तळ्या, जाऊन तळू आपण.
नाही सा
किती छान दिसतोय ग.
हा सानू,
इंटरव्ह्यू इथे वन वे आहे ना, तिकडे करू. टोपी घाली बघ.
ए वाव, किती छान आणले फोटो काढायला.
फोटो काढायला बरे पडते.
हा, माझ्या जवळ नव्हती ना अशी.
पप्पांना घालू मी.
टुरिस्ट झाले हो.
पकड सानू त्यांना. ए उडाला बघतो.
इकडे.
चल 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 पुढे चल. गेला तो पण. खूप थंडी आहे आज.
हो, थंड हवा आहे हो.
आणि मी वन पीस घालणार होती, बरं झालं वन पीस घालणार होती मी.
हा?
मला हे बोलले की मेघा खूप थंडी म्हणून.
नाही, मी म्हटलं तुम्हाला कालच म्हटलं ना मी, बाबा पॅन्ट शर्ट घालणार आहे, कारण थंडीचं काय सांगू शकत नाही.
हा, कारण ऊन आहे तरी थंडी वाजते. सानूचे पाय दुखताय म्हणून सानू इथे येऊन बसली. सानू पाय दुखताय तुझे?
चहा कॉफी काय आता करायची? हा सानू, चहा कॉफी काय येऊ दे गाडी ना.
कुठे जायचंय मग सानूला आता?
फॉरेस्ट मध्ये जाणार आहे ना सानू?
तुझा मेकअप दाखव मला, नेलपेंट दाखव.
सानू सानू मागे हो.
गाडी तिकडून येईन बाळा.
सामान ठेवताय पाप. तुला डान्स करायचा आहे ना सानू?
ठीक आहे, हा.
त्याची बॅग ठेवली.
स्माइल दे.
सानू.
हम्म.
हे बघा, तुम्हाला असं घर घ्यायचं असं वाला.
काय घर ना? हा, आपण इथंच पाहिजे आता.
तुम्हाला असं
तू राहशील ना इथं?
हा,
त्याचं काय जवळ आहे एवढं, आपल्या ऑफिसच्या इथून काय 7-8 किलोमीटर दाखवत आहे.
जंगल आहे, बाकी काय नाही तिकडे. हे ऐकायचं. बस पकडतो बस.
इकडे इकडे एक फिरवा, टेक्नो पार्क Casablanca.
हे बघ, या मॉलमध्ये येतो आपण.
आम्ही या मॉलमध्ये, आपण या मॉलमध्ये.
हे बघ, इथं बस पकडतो आम्ही रोज. इथे बस पकडतो इथे.
ट्राम आली.
त्या कंपनीत वाटतं सर्व.
हा केदार मग इकडे इकडेच बसतो ना रे केदार?
हे हॉटेल होता ना माझा. डोमो मध्ये बसतो, डोमो.
डोमो डोमो आलाय पुढं.
हे इथं सॅमसंगची बिल्डिंग
असं चालू ठेवा पुढं क्या.
काय इथे.
भूषण सांगत होते मला की इथं ऑफिस आहे, इथून बस घेतो, ह्या साईडला मॉल आहे. कारण मी फर्स्ट टाईम आली होती ना, तर मला काहीच माहीत नव्हतं, तर ते सांगत होते. आणि हे सर्व कंपनी वगैरे होते आणि इथून जास्त लांब पण नाही ते फॉरेस्ट, 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर होतं फक्त. तर बघा आता कंटिन्यू व्हिडिओ.
इथेच एंट्री गेट आहे काय?
आता पोहोचलोय आम्ही फॉरेस्टला. हा एंट्री गेट आहे फॉरेस्टचा. आता आतमध्ये जातोय. व्ह्यू बघा किती सुंदर दिसतोय. म्हणजे हवाही होती आणि ऊन पण होतं, त्यामुळे असं गरमी पण जाणवत नव्हती आणि जास्त हवाही लागत नव्हती, थंडी. बघू शकता तुम्ही किती सुंदर क्लायमेट आहे. आता एंट्री केली आम्ही आतमध्ये. पोरांना खेळण्यासाठी पण होतं तिथं सर्व, म्हणजे असं बोर होईल असं काही नव्हतं, आपण एन्जॉय करू शकतो आणि मुलंही तिथं आजूबाजूला खेळू शकता. वातावरण छान होतं आणि समोरच मस्त उसाचा रस दिसला, पण थंडीमुळे आम्ही काही घेतला नाही, नाश्ता करून आलो होतो म्हणून. चल. कोणत्या दादाला?
व्यवस्थित खाली तिचा हात सोड ग खाली.
आतमध्ये आल्यानंतर असं वाटत होतं की आधी का नाही आलो या फॉरेस्टला, एवढं सुंदर वाटत होतं सर्व, म्हणजे खूप छान होतं. आणि आमची तिथंच सुरू झालं की आता नेक्स्ट टाइम कधी पार्टी करायची वगैरे डिस्कशन सुरू होतं की अजून येऊ बाबा फॉरेस्टला, खूप छान आहे आणि जवळ असल्यामुळे ना काही वाटत नाही आणि पोरांचं खेळण्याचं होतं, तर सर्वच एन्जॉय करू शकता लहानांपासून मोठ्यांपर्यंत. सो आम्ही अजून परत करणार आहोत तिथं पार्टी.
आल्या आल्या आमचं खेळणं सुरू झालं. अरे पिलू, आधी तिकडं जायचंय माऊ आपल्याला. हो, सर्व खेळू आता, आधी आलोय आपण, चल.
किती जणांना पण इथं बोलवणार.
लहान मुलांसाठी घोडा पण होता तिथं बसण्यासाठी, बघू शकता तुम्ही. त्यानंतर सानूचं तर आल्या आल्या सुरू झालं खेळणं, म्हणजे ती थांबतच नव्हती, मला हे खेळायचं ते खेळायचं. एक गोष्ट चांगली होती पण मुलं जर असं बिझी झाले कशात तरी तर आपल्यालाही एन्जॉय करता येतं, नाही तर सारखं त्यांच्या मागे पळलं की मग आपल्याला मिळत नाही एवढ्या लांब येऊन. तर ते सर्व म्हणजे आल्या आल्या खेळायला लागले, त्यांचा काही प्रॉब्लेम नव्हता. भूषण कुठल्या विचारांमध्ये होते काय माहिती. सर्व सामान वगैरे काढला ठेवला, पण त्या साईडला थंडी होती, तिथं सर्व केलं आणि मेहनत सर्व वाया गेली आमची थंडीमुळे. परत आम्हाला इकडं उन्हात सर्व आणावं लागलं. आता तेच आमची अरेंजमेंट करणं सुरू होतं. सर्व जेवणाचा जो सामान होता तो आम्ही बाहेर काढत होतो, चटई वगैरे खाली टाकत होतो पोरांना जेवणासाठी. मी पुरी बनवून आणली होती, तीही काढून घेतली मी बाहेर, कारण कसं कोणाला भूक लागली तर तो खाऊ शकतो. टाईम पण झालेला होता, ऑलमोस्ट 12 1 12:30 1 वाजून गेलेले असणार. सो त्यामुळे बाहेर काढून ठेवलं, ज्याला लागेल तो खाऊन घेईल म्हणून. आमच्या ग्रुपमधले काही लोक यायचे बाकी होते, तर त्यांना आम्ही सांगत होतो कुठल्या साईडला थांबलो आहे असं, तर ते आल्यानंतरच सुरू करणार होतो. तेवढ्यात हे दोघं क्युटींना भूक लागली होती, तर त्यांच्यासाठी खायचं काढून दिलं. बघा त्या दोघं कशा खाताय. आणि आमचं डिस्कशन असं झालं की थोडं काहीतरी गेम नाही तर डान्स होऊ द्यायचा, त्यानंतर जेवायचं. आता गेम खेळतोय आम्ही. हा गेम असा होता की गेममध्ये जेवढे पर्सन असतील त्यांनी सर्कल करून उभं राहायचं आणि 1 to 20पर्यंतची काउंटिंगमध्ये 1 2 3 असा नंबर सिरीजनुसार बोलायचा, पण सोबत नाही बोलायचं. सोबत जर बोललं तर आऊट. म्हणजे आता 1 बोललं त्यानंतर कोणीही 2 बोलू शकतं, पण तो 2 जर 2 ते 3 लोकांनी बोलला तर ते तेवढे सर्व आऊट होऊन जातील. असा हा गेम होता, खूप मजा आली. आता बघा तुम्ही कंटिन्यू.
नहीं, अरे हो गया ना, आप अभी 15 से चालू करना, आप वैसे रुको. हाँ नहीं, बाहर हो गया, हम बाहर हो गया.
नहीं बोला नहीं इन्होंने, ये सोच रही थी, ये सिर्फ सोच रही थी.
वापस वापस.
नहीं, 1 से 10, फिर 1 से 10, ऐसा 10 के बाद फिर 1.
नहीं, आ जाओ, हो गया.
1 से 10 के बाद फिर 1 पे आएंगे.
जो बचे हुआ.
चलो, 1 2 3 स्टार्ट.
1 3 6 9
आता गेम खेळून झाला आहे. आधी पोरांना भूक लागली होती म्हणून त्यांना देऊन दिलं खायला, मग आम्ही बसलो.
खोल लो, मैं वीडियो निकालता हूँ. एक मिनट, ये मेरे हाथ में आ रहा है गलती से.
हाथ वॉश लो डिम्पी, ए रीम, अब मिट्टी में हाथ नहीं लगा, मिट्टी में हाथ कोई नहीं लगाएगा. हाँ हाँ, दे रही हूँ.
हाँ.
सानू, सानू,
एक बार बच्चों को जाने दो. ठीक है.
मुलांचं खाऊन वगैरे झालंय, आता आम्ही जेवतोय. स्पीकर आणला होता तर गाणे सुरू होते, त्यामुळे व्हॉइस ओव्हर करावा लागतोय, कारण कॉपीराईट येतं लगेच. नाहीतर खूप छान वाटत होतं व्हिडिओमध्ये. फक्त व्हिडिओसाठी आपण गाणे पण बंद नाही करू शकत, कारण सर्वांना एन्जॉय करायचा होता.
या जेवायला या.
आता जेवण वगैरे झालं आहे, तिथलं सर्व आवरून घेतलं आणि फोटोशूट करतोय आता, कारण कसं गेम वगैरे खेळण्यामध्ये त्याच्यात वेळ गेल्यानंतर फोटो राहून जातील, त्यामुळे आधी फोटो काढून घेतोय. आणि मोरोक्कन लोकही तिथं उभेच होते, म्हणजे ते बघत होते आमच्याकडे कशी पार्टी चालू आहे काय नाही. मग त्यांना नाचायचं होतं, डान्स करायचा होता आमच्यासोबत. तर आता बघा ते डान्स करताय.
दाखव, काढू का?
त्या मोरोक्कन पोरींचा काढतोय.
काढा काढा काढा.
लीजिए सर, और क्या करना है? लगा रही थी मैं तो सरदार जी वाला लगा था.
बघा बघा, मोरोक्कन बायकांचा घेतोय.
तेच सांगते.
नाही नाचतायत हो.
झालं ना नाचून?
धरा.
शुक्रान.
हाँ, रागिन में राउंड रहेगा, एक राउंड रहेगा, बीच में एक एक स्नेक जैसा आएगा. हाँ, नागिन है, नागिन. इसमें स्नेक जैसा आना, बीच में वापिस आके बाहर ना ना.
आता लेडीजने एवढं एन्जॉय केलं म्हटल्यावर जेंट्स लोकही करतीलच. त्यांना धुरंधरवर स्टेप करायच्या होत्या त्या सॉन्गवर, सो त्याचं ते सुरू होतं. आम्हीही खूप रील्स काढल्या, डान्स केलं. मग ते बोलले की आता स्पीकर इकडं आणा, आता आम्हालाही थोडं एन्जॉय करू द्या, तुमचं झालं म्हणून. तर खूप भारी वाटतं असं, कारण एवढे दिवस काम करून थोडं फ्री होण्यासाठी कधीतरी असं एन्जॉय करायला चांगलं असतं. तर आता सेकंड गेम सुरू झाला आहे आमचा. हा गेम असा आहे की ज्या समोर वस्तू दिसत आहे तुम्हाला त्या सर्व सॉन्गमध्ये येतील. फॉर एक्झाम्पल बोली चुडिया बोली कंगना, तर ती वस्तू चुडिया म्हणजे कंगन उचलायचं आणि पटकन उभं राहून डान्स करायचं, म्हणजे आपल्याला लवकर ओळखता यायला पाहिजे की सॉन्गमध्ये काय आलं आहे, तर ती वस्तू उचलून डान्स करायचा.
सोचो सोचो, मिर्ची है, मिर्ची मिर्ची.
Lipstick, lipstick, lipstick.
Raw video. कमरिया.
आज नहीं उठाया ना శ్రీ శ్రీ రా. చూడు, నువ్వు నన్ను ఈ రోజు ఎత్తలేదండి भैया, आप आपने उठाया नहीं है, वो बोल रहा है.
तर आता आमचा नंबर होता आणि आम्हाला ब्रेकअप सॉन्ग आलं आहे बघून तर मला खूप हसायला आलं, कारण सॉन्ग आलं पण तर ते ब्रेकअपचं आलं म्हणून हसत होती मी खूप. आता थर्ड गेम सुरू झाला आहे. याच्यात सर्कल करून उभे होते सर्व आणि ज्याच्या हातात बॉल आला तो आऊट. सॉन्ग सुरू होते आणि जो आऊट झाला त्याने आतमध्ये डान्स करायचा होता.
Wait, do you want to see the cobra?
आता डान्स झाला, रील्स बनवले, जेवण झालं, सर्व झालं आणि आता घरी जायची वेळ आली तर सानूचं असं रडणं सुरू होतं. आली तशी खेळत होती ती, तरी तिचं मन भरलं नाही, तिची इच्छा होती अजून थांबायची. तर आम्ही बाहेर निघताना झुले दिसले, म्हटलं त्याच्यावर काही बसलो नाही आपण, तर थोडा वेळ तिथं घालवला, म्हटलं सानू शांत होईल. तर थोडं खेळली ती, त्यामुळे ती शांतही झाली. त्यानंतर म्हटलं आता जाऊया, कारण 6 वाजलेले, ऊन होतं पण वेळ झाला होता, घरी जायला पण लेट होईल त्यामुळे. आणि सानू त्या दादासोबत अशी खेळत होती. त्यानंतर निघालो आम्ही.
मुश्किल मुश्किल.
बाय बाय, आता घरी चाललो आम्ही.
चला चला, बाय बाय.
छान झाली पार्टी. आता घरी जातोय आम्ही. पार्टी वगैरे झाली, सर्व गेले. तर व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. चला भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.